कृषी महोत्सव दोन हजार चोवीस हा उद्घाटनाचा कार्यक्रम पार पडल्याच्या नंतर तिसऱ्या दिवशी जे आहे ते पशुसंवर्धन विभागाच्या माध्यमातून या ठिकाणी जे काही जनावरं आपल्याला पाहायला मिळत आहेत, त्याच्यामध्ये बैल, घोडा, वेगवेगळ्या प्रकारचे प्राणी जे आहेत ते आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि हेच प्राणी पाहण्यासाठी बचत गट जे आहे ते बचत गटाच्या महिला असोत किंवा त्यांचे सगळे कुटुंब जे आहे ते या ठिकाणी पाहणी दरम्यान आपल्याला पाहायला मिळत आहेत. कसे बचत गट चालवता ही सगळी पाहणी केली, काय वेगळं पण जाणून आलं तुम्हाला?
आम्हाला वेगवेगळे असे म्हणजे पाहायला भेटले.
हम्म.
एवढ्या किमतीचे आम्ही कधी पाहिले नव्हते हे पशु असे म्हणजे गाई म्हशी इतक्या किमतीच्या कधी पाहिल्या नव्हत्या. पुन्हा कोंबड्याच्या नवीन नवीन जाती आम्हाला पाहायला भेटल्या. ते.
अच्छा, तुम्हाला काय वेगळं पण काय जाणून आलं तुम्हाला? काय हे कधी बघितले होते का असे जनावर वगैरे तुम्ही? बर, काय तुम्हाला काय वेगळं वाटलं याच्यामध्ये, बैलामध्ये किंवा घोडे आहेत वेगवेगळ्या प्रकारचे?
वेगवेगळ्या प्रकारचे घोडे, पुन्हा कोंबडे असं बघण्यात आलं आम्हाला.
हम्म.
नवीन नवीन जात.
खरं तर कुटुंबामधले देखील प्रमुख जे आहेत ते आपल्या सो-, ते त्यांच्या सोबत आलेले आहेत. बचत गट आहे, पुरुषांचा देखील समावेश जो आहे तो या महिलांसोबत दिसतोय. हे सगळ्या महिला जे आहेत ते तुम्ही कुटुंब जे आहे ते कशा प्रकारे शेती वगैरे करतायत?
अ, आम्ही <clears throat> कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा आत्मा अ, कृषी विभागाच्या माध्यमातून आम्ही जवळपास पन्नास पन्नास हेक्टरच्या माध्यमातून महिला शेतकरी गटाची स्थापना केली आहे आणि या अ, राज्यस्तरीय कृषी प्रदर्शनासाठी अ, विशेष म्हणून आम्ही तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर येथून या अ, महिला गटांना आम्ही कृषी प्रदर्शन पाहण्यासाठी घेऊन आलेलो आहोत. तर अ, त्यांचा अ, स्वयंस्फूर्त उत्स्फूर्त पाहता अ, त्यांचा जो सक्रिय सहभाग आहे आणि हे सगळं पूर्ण कृषी प्रदर्शन पाहिल्यानंतर अ, या प्रदर्शनामध्ये त्यांना नाविन्यपूर्ण महिला गटांचे जे काय बचत गट आलेले आहेत, अ, स्वयंस्फूर्तीनं तयार केलेले पापड, लोणचे, तेल अ, आणि ह्या पशु प्रदर्शनाच्या माध्यमातूनही त्यांनी अ, पूर्ण प्रदर्शन पाहिल्यानंतर त्यांचाही कुठंतरी आता सहभाग पुढल्या प्रदर्शनामध्ये आम्ही स्वयंस्फूर्तीनं आम्ही आमचा स्टॉल लावू, स्टॉलच्या माध्यमातून विक्री करू अ, असा त्यांनी मनोदय व्यक्त केलेला आहे. आणि या कृषी विभागाच्या अ, आत्माच्या माध्यमातून वरचे वरचे दिवसेंदिवस दिवसेंदिवस प्रगती आणि ती महिला गटांचे गट स्थापन होणं, अ, नवीन तंत्रज्ञान तयार होणं.
कृषी आत्माच्या तुमच्या गटाच्या माध्यमातून काही कृषी विभागाची वगैरे कधी मदत वगैरे मिळते का? कशी मिळते?
हो, महिला गटाच्या माध्यमातून आम्ही आम्ही त्यांना न- नेहमीच्या शेतकरी प्रशिक्षणासाठी असेल, शेतकरी अभ्यास दौऱ्यासाठी असेल, आम्ही त्यांचा सक्रिय सहभाग नोंदवून घेत असतो. आणि वेळचं जे जे आधुनिक तंत्रज्ञान
काय वेगळं पण जाणून काय आलं या कृषी महोत्सवाच्या कार्यक्रमात, काय वेगळं वाटलं तुम्हाला याच्यामध्ये?
अ, नेहमीचे जे तंत्रज्ञान आहेत जे शेतकऱ्यापर्यंत किंवा महिलापर्यंत जे जात नाहीत, तर ते पाहण्यातून तंत्रज्ञानातून त्यांची अ, उत्पादन उत्पादन क्षेत्रामधलं जे उत्पादन अ, क्षेत्र आहे, उत्पादन वाढीच्या तंत्रज्ञानातून त्यांनी जे श- शेतीसोबत अ, पशुसंवर्धन आहे, रेशीम आहे, अ, मत्स्यशेती आहे, त्यांच्या या प्रत्येक शेतीच्या क्षेत्रासोबत त्यांना दोन पैसे मिळावे या माध्यमातून आम्ही त्यांचं स्ट्रेंथनिंग, त्यांचं सक्षमीकरण करत असतो.
बरेच शेतकरी जे आहेत ते घरी बसलेले आहेत. महोत्सव जो आहे तो या ठिकाणी परळीमध्ये राज्यस्तरीय जो आहे तो होताना पाहायला मिळतोय. घरी बसलेल्या शेतकऱ्यांनी जर इथं आले तर त्यांच्यासाठी काय कसा फायदेशीर ठरू शकतोय?
माझं सर्व शेतकरी आणि महिला गटांना आव्हान आहे की या हे जे राज्यस्तरीय कृषी प्रदर्शन मोठ्या स्ट्रेंथमध्ये जे भरवलं गेलेलं आहे, खूप मोठा प्रतिसाद आपल्याला या शेतकऱ्याच्या महिलांच्या माध्यमातून आपल्याला मिळत आहे. तर माझं सर्व शेतकऱ्यांना आव्हान आहे की सर्व शेतकऱ्यांनी या कृषी प्रदर्शनाचा आवर्जून लाभ घ्यावा.
धन्यवाद. या त्यांनी प्रतिक्रिया जी आहे ते आपल्याला येताना पाहायला मिळत आहेत. आणखीन पण तुम्ही कशा आहात? तुम्ही जे आत्मा गट वगैरे चालवताय, तुम्ही कसं नियोजन काम करताय तुम्ही?
आम्ही म्हणजे सर्व शेतकऱ्यांचं एकत्रित गट करून त्यांना सर्व माहिती आलेली सांगतो.
हम्म.
अशा पद्धतीने करा, कमी खर्चात करा, अं, जास्त म्हणजे झिरो बजेटमध्ये शेती करा असं म्हणून सांगतो.
हम्म. सेंद्रिय खताचा वगैरे वापर करतायत की रासायनिक खताचा?
सेंद्रिय खताचा वापर करतो आम्ही, म्हणजे जीवामृत, ब- ब्रह्मास्त्र, अग्निअस्त्र हे सगळे करून तयार करून देत होतो आम्ही त्यांना वापरायला.
हम्म.
त्याच्यामध्ये
कधी कधी रासायनिक खत किंवा कीटकनाशकांचा देखील हा वापर करावा लागतो की नाही करावा लागतो?
करायला जास्त असं म्हणजे रोग पडल्यानंतर थोडासा त्याच्यात वापर करतो होतो आम्ही, त्याच्यामध्ये सांगतो त्यांना.
अच्छा, कोणतं गाव वगैरे कोणतं तुमचं?
आमचं मी सविता सतीश कासले, राहणार मावलगाव, तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर. आणि आम्ही आत्मा अंतर्गत बी करतो आणि उमेदमधून बी काम करतो, कशी सखी म्हणून काम करते मी.
बरं, चांगला प्रतिसाद आहे का दोन हजार चोवीस या सरकारच्या माध्यमातून काही योजना वगैरे तुमच्यापर्यंत पोहोचतात का?
पोहोचतात भरपूर योजना
काही अपेक्षा आहे का सरकारकडून आणखीन काही लक्ष देण्याची?
आहे तर <laughs> सरकारनं आम्हाला म्हणजे अं, हे कायमचं स्वरूपी करून ठेव असं घ्यावं म्हणून सगळ्यांचीच अपेक्षा आहे माझ्या सगळ्या.
धन्यवाद. या दरम्यान येत असलेल्या प्रतिक्रिया मात्र महिलांचा देखील मोठा प्रतिसाद जो आहे तो या दरम्यान पाहायला मिळत आहे.
इथे यशोगाथा.
आणि दुसरीकडे पाहायला गेलं तर जे शेतकरी या ठिकाणी आलेले आहेत त्या शेतकऱ्यांना या हे शेतकरी देखील दुसऱ्या शेतकऱ्यांना आव्हान देखील करत असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. आणखीन काही या कृषी महोत्सवादरम्यानची आणखीन काय अपडेट्स मिळतील काही देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. आणि मात्र स्वतःच्या इच्छेनं या माध्यमांशी संवाद साधताना देखील आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. याच दरम्यानचे असेच नवनवीन अपडेट सूर्योदय न्यूज चॅनलच्या माध्यमातून देण्याचं काम करूयात. कॅमेरामॅन सोबत सूर्योदय मीडिया, परळी.